आमचे पुराय आमचे डॉक्टर्स आणि पुराय मेडिकल स्टाफ आणि तुमका सगळ्यांना खबर आहे की आरोग्य मंत्री हा इतल्या आरोग्य मंत्री हा पण आरोग्य मंत्री जाऊन आमच्या डॉक्टर बरोबर त्यांचे सेंटीमेंट्स आम्ही रिस्पेक्ट करपाची गरज आज गोय राज्यात सगळ्या डॉक्टरांचे जे विचार आहात माझं पूर्णपणे त्यांना पाठिंबा हा हा काही नवीन नो राजकारणात आयज ममता बॅनर्जी सारखी आयज ती आयज मुख्यमंत्री महिला मुख्यमंत्री आयज कलकत्ता सारख्या राज्यात ह्या एक भयानक घटना जी घडल्या जे एक एक, एक गँग जो विषय जे म्हणतात टी ऐकता आणि इतले भयानक गोष्टी जे घडत ती एक, एक महिला मुख्यमंत्री असून आयज आमचे देशाचे प्रधानमंत्री आम्ही प्रत्येक गोष्ट प्रत्येक विषय वेगळे आम्ही प्रयत्न केला पण आज आमच्या गोय राज्यात आम्ही पळयता की जे भयानक गोश्ट जे आयज ममता बॅनर्जी सरकाराचे नेतृत्वान आज थंय पळयता आम्ही की ह्या तरेची तिचे सरकार असताना ह्या तरेची घटना जे घडल्या आणि आज डॉक्टर कडेन रस्त्यार आयिल्ले आसा इन सपोर्ट हे सपोर्ट ऑफ ते डॉक्टर जिची मृत्यू झाली आणि ह्या तर भयानक परिस्थितीत जिजे मृत्यू झाली आणि हे टी सीचे सरकार जे आज ते राज्य करतात मला दिसत की ती महिला असून तिका महिलाचे से सेंटीमेंट कळना हे सगळ्या गोष्टी राजकारणाच्या दृष्टिकोनात पळोवपाची गरज असते आज आम्ही आए गोय राज्यात आमच्या डॉक्टरांना कमिटमेंट दिता की डॉक्टरांचे जे प्रोटेक्शन जे सीसीटीव्ही कॅमेरा जे त्यांचे विचार जे त्यांचे व्हिसा ते रेझुनेट करतात विचारधारा की आम्ही वी सपोर्ट तर डॉक्टर्स इन कॅलकटा त्यांचे सेंटीमेंट जे किती घटना थंय घडले आमचं बी डॉक्टरांक पूर्णपणे पाठिंबो हा आज आम्ही डॉक्टरांच्या बरोबर राव रावतले आणि जे किती गोय राज्यात सगळ्या गोष्टी केल्ले आम्ही पहिलीच्या वेगवेगळे जे गोष्टी जे डॉक्टरची इच्छा आसा आज आमचे डॉक्टर्स इन सपोर्ट ऑफ द डॉक्टर्स इन कॅलकटा आणि मेडिकल फ्रेटर्निटीचे सगळे लोक जे आज कलकत्ता आज ते आयज रस्त्यार आलेले असतात कारण ह्या तरेची भयानक गोष्टी जे ह्या तरेची घटना घडटा अक्षरशः मनशाच्या डोळ्यातल्या रक्ताचे आसू भा आणि आज ती एक महिला मुख्यमंत्री असताना तिचे नेतृत्व सकल ते सरकार या डॉक्टर डॉक्टर कम्युनिटीक प्रोटेक्ट करू शकना हे एकदम दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आणि कसले सरकार खबर ना आमच्या गोय राज्यात सीसीटीवी -सी पसून आमच्या डॉक्टरांची जे मागणी आहात ते आमच्या डॉक्टर बरोबर आम्ही सरकार डॉक्टर बरोबर असा हा हेल्थ मिनिस्टर म्हणून त्यांच्या बरोबर असा आणि आज जे आमचा स्टेट हेल्थ स्टेट सब्जेक्ट असल्या कारण ट्विट करण्याची गरज आहे ते ट्वीट करून आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलाची सिक्युरिटी आणि महिला डॉक्टरांची सिक्युरिटी प्रोटेक्ट करपाक प्रायव्हेट हॉस्पिटल बाहेर आम्ही दवरचे ना फक्त सरकारी आयज तुमकां आज ना प्रायव्हेट नाट बी आम्ही तांकां एंगेज करून प्रायव्हेट बी वेगळे नियंत्रण वेगळे मेकॅनिझम करपाचो आमचा प्रयत्न आसूंक जाय पण दुर्दैवाची गोष्ट की एक महिला मुख्यमंत्री असून महिलांचे दुःख आणि भावना ती पळोवंक शकना आणि म्हाका दिसता की सगळ्या गोष्टी राजकारणांच्या दृष्टिकोनात पळोवपाची गरज ना आमच्या राज्यांत एक आमच्या गोय राज्यात आम्ही आमची महिला डॉक्टर्स आणि महिला डॉक्टर्स ए महिला स्टाफ ह्यांना योग्य तऱ्हेचे प्रोटेक्शन व्यवस्थित ही गोष्टी आम्ही प्रयत्नशील असतले गोय राज्यात पर्यंत आमचे प्रोटेक्शन ऑफ डॉक्टर्स आणि त्यांची सिक्युरिटीचे लक्ष दुकान सगळे गोष्टी केलेल्या आहात पण डॉक्टरांची जे विचारधारा असा आणि डॉक्टरांना आणि त्यांना पूर्ण पाठिंबा सरकारचा असा माझा पूर्णपणे हेल्थ मिनिस्टर म्हणून त्यांच्याबरोबर हा आ त्यांचे जे फिलिंग आहात जे आम्ही रेजुरेट करता आयज कलकत्त्यात जे घटना झाला त्याच्या खात्री आज ते आयिल्ले आसा आनी आणि गोंया गोव्या कडल्यान जे, जे की अपेक्षा ते पूर्ण करपाचो आमचो प्रयत्न असू पण माझी विचारधारा असा की फक्त गव्हर्मेंट हॉस्पिटल प्रायवेट हॉस्पिटल ह्या नवं अमेंडमेंट आमी प्रयत्न करतले ते ट्विक करून आमच्या राज्यात एक वेगळे सिक्युरिटी प्रोटेक्शन आणि डॉक्टरांचे सगळो इंट्रस्ट कारण डॉक्टर म्हणजे देव मानतात लोक आणि हे आमचे लोकांची सेवा करता आणि त्यांना योग्य तर प्रोटेक्शन दिवप सरकारची जबाबदारी असा आणि सरकार ते करण्याची गरज आहे सरकार ते करू शकले न आणि सरकारच्या या गोय राज्यात गरज ना आम्ही वेगळे काम करपाक जाय आज भारतीय जनता पार्टी आणि जनता पार्टीचे नेतृत्व त्यांची विचारधारा अशी असा की सगळ्या लोकांग घटकांना सांभाळपाची गरज आहे आणि आम्ही गोय राज्यात वेगळे तरेचे कायदे वेगळे स्टेट लेवलार जे कायदे ट्विट करू शकता स्टेट हेल्थ हेल्थ एक स्टेट सब्जेक्ट असल्या कारणांनी वेगळ्या तर करयनशील आणि मला दोन्ही लागतात महिला आणि बालकल्याण लागता महिलांचे खंय अत्याचार काय महिलांचेर महिलांचे तरी ह्या तरेची भयानक घटना झाल्या दिसता की आम्ही सगळ्या लोकांनी डॉक्टरांबरोबर रावपाची गरज आसा त्यांची जे फिलिंग आसा ते रेजवेट करपाची गरज आनी जे कलकत्ता भयानक गोष्टी झाल्या ते नये आणि माझा एक दुर्दैव की एक महिला मुख्यमंत्री असून तिच्या नेतृत्व सकल ह्या तर घटना घडतात हे दुर्दैवांची गोष्ट आणि या तर गोष्टी नये आणि प्रत्येक मनशान राजकारणात विचार करण्याची गरज आहे की बाबा हे घटना झाल्या या घटनाचे ऐवजी प्रत्येक राजकारणाचे राजकारणाची ॲगल दिवजी डॉक्टरांचा विषय आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करू गोय राज्यात आम्ही हे करतले पण प्रायव्हेट हॉस्पिटलात आम्ही करून नवे अमेंडमेंट फुले ऑर्डिनन्स झाले फेम्ब्लीत हायटले पण ऑर्डिनन्स त्याच्या माध्यमातून हाडल्या बेगिना बेगीन एक बरो एक अमेंडमेंट जे आम्ही सिक्युरिटी आणि वेगळे गोष्टी करपाक काहीच हरकत नाही ते आम्ही असतात सर बारा वर्षा पहिली अशी सेम केस घडलेली आणि त्यांचे कल्पिट्स जे असतात त्यांना पनिशमेंट दिवस इतका वेळ की आमच्या भारत देशात फास्ट ट्रेकचे गजा सॉल्व जोक की लोकांची भावना जुळलेली असतात खूप कह, आज आम्ही डॉक्टरांचा विषय करता की भयानक गोष्ट घडली पण खाज्यात ह्या तर खेळ महिलांचे जे अत्याचार जातात आणि महिलांचे तर गोष्टी जातात ते फास्ट ट्रॅकिंग करून ते जे टफस्ट लॉ या जाऊन जा त्यांचे योग्य तरीचे ॲक्शन घेऊ गरज आहे आणि गरज आहे त्या फास्ट ट्रॅकिंग करपाक फास्ट ट्रॅकिंग आम्ही म्हणू शकता तरी न्याय देऊ शकता लोकांना या तरीची घटना हे तरी बंद गरज आहे मनस्थिती लोकांची इतले पाड झाल्या की ह्या तर घटना घडतात आणि या तरीची मनस्थितीतल्या बाहेर सरपूक आणि ह्याच्या खातीर ह्या तरीचे कायदे जाय की केन्ना ह्या तर गोष्टी करतात फुडें सरचो